देगलूर तालुक्यातील हनेगाव येथे भीमशक्ती सामाजिक संघटना शाखा देगलूर यांच्या वतीने 10वी व 12वी तसेच नीट परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तब्बल 11 वर्षापासून भीमशक्तीचा हा अभिनव उपक्रम समाजापुढे आदर्श घालवणारा आहे. या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्याचे अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप बंद खडके हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे, ॲडव्होकेट जयंत गजभारे, संजय किरजुळेकर, वझरगावचे पोलीस पाटील ज्योती गायकवाड, प्राचार्य फुलसिंग राठोड, शिवकांत अप्पा माळगे, उमाकांत पंचगले, गालचरवार आरबी प्राथमिक कन्या शाळेचे मुख्याध्यापक कुंभारे सर, तुकाराम बिरादर, देवेंद्र पाटील, दिलीप वाडियर, संजय बालके, प्रशांत वट्टमवार, दिलीप चलवे, महादेव पटणे, मठपती सर, मारुती गायकवाड, तेजराव लवटे आदी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक किशोर आडेकर यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार उमाकांत पंचगले यांनी मानले. मिलिंद वाघमारेसह Mind Light मीडिया.
भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे. काय भावना व्यक्त करता?
असा सन्मान जो बऱ्याच वर्षापासून इथं होत आहे, यामुळे विद्यार्थ्यांना प्रेरणा, उत्साह आणि पुढे जाण्याबद्दल खूप अशी उंच भरारी घेण्याबद्दल प्रोत्साहन मिळत आहे आणि हा खूप चांगला कार्यक्रम आहे. यामुळे ज्यांचा गौरव झालाय त्यांनाही खूप प्रेरणा मिळते आणि ज्यांचा गौरव झाला नाही, जे खाली कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, ते मुलंही स्वतःला त्या ठिकाणावर बघू पाहतात आणि त्यांचेही स्वप्न उंचवतात आणि त्यांनाही पुढे अभ्यास करून प्रगती करण्याविषयी भरपूर काही प्रेरणा मिळते. हा अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम आहे आणि असा कार्यक्रमाचं नेहमी आयोजन होणं खूप गरजेचं आहे आणि आडेकर सर हा कार्यक्रम नेहमी घेतात, त्यामुळं त्यांचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. खूप छान उपक्रम आहे हा.
खरं तर गुणवंतांचा सन्मान करणं म्हणजे नवीन गुणवंत निर्माण करण्याची प्रक्रिया असते, तर काय भावना व्यक्त करता?
मला खूप छान वाटलं इथं येऊन आणि हे गुणवंत विद्यार्थ्याचा आडेकर साहेबांनी जे सत्कार केलेला आहे, अशाच प्रकारे पुढे पण पुढे मला इथे येण्याची संधी भेटावी एवढंच.
न्यायालय प्रक्रियेमध्ये बऱ्याच वर्षापासून कार्यरत आहात आणि नांदेडहून इथे येऊन विद्यार्थ्यांचा गौरव करताना काय भावना व्यक्त करावी वाटतात सर?
सर्वप्रथम या हानेगाव नगरीमधले नागरिकांचे तसेच भीमशक्ती सामाजिक संघटना या सामाजिक संस्थेचे ज्येष्ठ कार्यकर्ते पदाधिकारी माननीय शत्रुघ्नजी वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली हानेगाव नगरीतील किशोरजी आडे यांनी जवळपास 11 वर्षापासून हा कार्यक्रम राबवत आहेत असं आज मला कळालं. निश्चितच हे किशोरजी आडे हे अभिनंदनास पात्र आहेत, कारण की अतिशय ग्रामीण भागामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक लक्ष देऊन त्यांची गुणवत्ता कशी वाढेल आणि येणारे विद्यार्थी कसे समाजात घडल्या जातील त्यावर त्यांनी जाणीवपूर्वक लक्ष देऊन काम करतायत. हे अतिशय अतिशय अभिनंदन पात्र आहेत त्यांनी. एवढंच नव्हे तर प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक समाजातील व्यक्ती शिक्षणापासून वंचित राहता कामा नये किंवा वंचित न राहता त्यांना अतिशय सुंदर आणि किंवा अतिशय दर्जेदार शिक्षण कसं भेटलं पाहिजे आणि येणाऱ्या विद्यार्थ्यांचं म्हणजे गुणवत्ता कशी वाढली पाहिजे याबाबत नवीन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत आहेत. असेच कार्यक्रम प्रत्येक विभागामध्ये घडले पाहिजेत. अशा सामाजिक कार्यक्रम करणाऱ्या व्यक्तीला आपण म्हणजे स्वहस्ते आणि सरळ मदत केली पाहिजेत असा मी या मताचा आहे. आणि निश्चितच मी या कार्यक्रमास माझे हार्दिक शुभकामना देतो, मनोकामना व्यक्त करतो. असेच कार्यक्रम त्यांनी पार पडेल अशी मी सदिच्छा व्यक्त करतो.
नेहमीच भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या पाठीमागे राहत कोणत्याही उपक्रमाला आपण प्रोत्साहन देत असता आणि आजचा सुद्धा एक अत्यंत शैक्षणिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा उपक्रम भीमशक्ती सामाजिक संघटनेने राबवलेला आहे, काय सांगाल?
भीमशक्ती सामाजिक संघटनेचे दक्षिणचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्नजी वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली तालुक्याचे अध्यक्ष माननीय किशोरजी आडेकर यांनी गेल्या 11 वर्षापासून हा कार्यक्रम ते या नगरीमध्ये राबवत आहेत. त्यांचं प्रथम मी अभिनंदन करतो आणि या भागातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करत असताना बसलेल्या चिमुकल्यांना यातून प्रेरणा मिळते आणि येणाऱ्या वर्षामध्ये ते विद्यार्थीसुद्धा गुणवंत होण्यास पात्र ठरतात. म्हणून मी किशोरजी आडेकर आणि या नगरीतील किशोरजी आडेकर यांना जे जे कोणी मदत करत असतील त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि मी माझे दोन शब्द.
विद्यार्थ्यांच्या कौतुकाचा हा जो उपक्रम आहे, तर काय सांगायचं, आपण ही शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून कार्यरत आहात. एक शिक्षक म्हणून असा उपक्रम राबवणं कितपत महत्त्वाचं ठरतं समाजामध्ये शैक्षणिक बदलाकरिता, काय भावना व्यक्त करता?
मी प्राचार्य PG Rathod, गेल्या 32 वर्षापासून मी सेवा करतो विद्यार्थ्यांची. भीमशक्ती सामाजिक संघटनेकडून हा जो आमच्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा आयोजित करतात, संयुक्त विद्यमाने आपल्या या इंग्लिश मीडियमचे आमचे संस्थाचालक उमाकांतजी पंचगले सर हा उपक्रम जे राबवतात त्यांनी की तन मन धनाने ते स्वतः प्रयत्न करत असतात. ते सामाजिक कार्य तर करतातच, पण शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांची उल्लेखनीय कामगिरी आहे. त्याबद्दल मी त्यांना या सत्कार्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो.
गुणवंत विद्यार्थ्यांचे पालक म्हणून जो अनुभव तुम्हाला अनुभवायला मिळालेला आहे, काय भावना व्यक्त करावीशी वाटतात?
आज या ठिकाणी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने शत्रुघ्नदादा वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली किशोरजी आडेकर आणि उमाकांत सफर पंचगले या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार सोहळा चे 11वे पुष्प या ठिकाणी त्यांनी गुंफलेलं आहे. पालक म्हणून मला या ठिकाणी असं सांगावं वाटतं की आपल्या पाल्याचं सर्व मान्यवरांच्या समोर, सर्व विद्यार्थ्यांच्या समोर, गावातील नागरिकांच्या समोर जे सत्कार होत आहे ते आईवडिलांच्या दृष्टीने अतिशय प्रशंसनीय बाब आहे आणि ते आईवडिलांच्या मनाला एक सुंदर असं सुख देणारा हा प्रसंग आहे. आणि असे प्रसंग आईवडिलांना आल्यानंतर अतिशय आपल्या मुलाचं त्या ठिकाणी त्यांना कौतुक वाटतं. अशा प्रकारचे कार्यक्रम या संघटनेमार्फत होत राहो आणि अशा प्रकारची प्रेरणा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मिळत राहो आणि सदैव या संघटनेच्या पाठीशी सर्व सुजाण नागरिक, सर्व कर्मचारी वृंद, सर्व मान्यवर आपल्या पाठीशी खंबीरपणे राहतील आणि असेच कार्यक्रम आपल्या हातून घडत राहो अशी मी या ठिकाणी पालक या नात्याने सदिच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीचा एक स्तुत्य उपक्रम सलग 11 वर्षे चालतोय. काय भावना व्यक्त करावीशी वाटतं सर?
आमचे ज्येष्ठ बंधू किशोरजी आडेकर हे जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 20 एक वर्षापासून कोणत्या ना कोणत्या माध्यमातून असे कार्यक्रम घेत असतात. मग त्यामध्ये मोतीबिंदूचा कार्यक्रम असेल, गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार सोहळा असेल, कोणत्याही विविध माध्यमातून समाज जागृतीचं, शैक्षणिक वातावरण निर्माण करण्याचं, आरोग्यविषयक असेल, असे अनेक कार्यक्रम त्यांनी घेऊन नेहमी प्रयत्नशील राहतात, समाज घडवण्याचं काम करतात. या कार्याला त्यांचे आणि आमचे ज्येष्ठ बंधू शत्रुघ्नदा वाघमारे व त्यांची टीम सतत मार्गदर्शन करत असते. मी या टीमपेक्षा सतत फील्डवर म्हणजे झगडणारे किशोरदादा खरंच श्रेष्ठ आहेत. आम्हाला आमच्या दैनंदिन जीवनातून आम्हाला वेळच मिळत नाही. आमच्या वैयक्तिगत कार्यक्रमाकडे आम्ही पाहतो, पण ते सतत हे कार्यक्रम झाले की लगेच दुसऱ्या कार्यक्रमाची रूपरेषा तयार करतात. म्हणून खरंच ते ज्येष्ठ खूप खूप ह्या कार्यक्रमाबद्दल त्याला धन्यवाद. असेच कार्यक्रम करण्याची संधी त्याला लाभो, त्यांनी घेतलेल्या कार्यक्रमाला असेच येण्याची आम्हाला वेळ येवो. ह्या माध्यमातून या कार्यक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्याला नंतर येणाऱ्या कार्यक्रमाला आई जगदंबा भरपूर बळ देवो, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
विद्यार्थ्यांचा गुणगौरव हे ग्रामीण भागातील विकासाला प्रेरणा देणारं असतं. ते आपण किशोर आडेकर, भीमशक्ती सामाजिक संघटनेचे तालुकाध्यक्ष आणि आपल्या यशोदीप शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून ही जे उपक्रम राबवता, सर काय सांगाल सर?
खरं तर अतिशय उत्कृष्ट हा उपक्रम आहे. जवळपास प्रत्येक वर्षी असे कार्यक्रम घेतच आहोत आम्ही. भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने हा कार्यक्रम चालूच आहे. परंतु विशेष सांगायचं म्हणजे या ठिकाणी हानेगाव हा तीन राज्याच्या वरील वसलेला गाव आहे. एकीकडे तेलंगणा आहे, दुसरीकडे कर्नाटक आहे आणि आपल्या महाराष्ट्र आहे. या तीन राज्यावर वसलेला जो गाव आहे हानेगाव, त्या ठिकाणी शेवटचा टोक आहे हानेगाव हा. शेवटच्या टोकावर सुद्धा येथील जे विद्यार्थी आहेत, दहावी विद्यार्थी असो किंवा 12वीचे विद्यार्थी असो, येथील जे विद्यार्थी अहोरात्र मेहनत घेऊन, अहोरात्र अभ्यास करून, अभ्यासामध्ये कोणतेही जर त्यांना अडचणी निर्माण झाले असतील, ते अडचणी त्यांनी पार करत आज पुढे जात आहेत. पुढे जाऊन त्यांनी मेडिकल असो किंवा इंजिनिअरिंग असो किंवा इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांनी जे भरारी घेत आहेत, त्यांच्या भरारीला हा एक जोड ह्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. किशोर आडेकर यांनी जो हा उपक्रम राबवत आहेत, त्यांचे जे स्वप्न आहेत, त्यांची जी उंची पुढे वाढत जात आहे, त्यांच्या उंचीला अजून हा जोड आहे, त्यांच्या स्वप्नांना हा एक अजून एक जोड निर्माण केलेला आहे. खरं तर हा अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थी या ठिकाणी त्यांना अनेक अडचणी येत आहेत. शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये त्यांना अनेक अडचणी निर्माण होत आहेत. त्यांना क्लासेस या ठिकाणी वेळेवर भेटत नाहीत किंवा त्यांना इतर काही शैक्षणिक साहित्य असो किंवा शैक्षणिक कोणतीही गरजा असू द्या, त्या गरजा त्यांना मिळत नसतील तरी त्यांनी अहोरात्र प्रयत्न करत आहेत. हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण की देगलूर तालुका या ठिकाणाहून देगलूर जर पाहिलं असता तर 30 ते 32 किलोमीटर आहे. नांदेड तर खूपच दूर आहे. हानेगावहून नांदेडला जाणं तर खूप कठीण आहे. या माध्यमातून एवढ्या टोक्यावरून हा जे विद्यार्थी ह्या ठिकाणी घडत आहेत, हे खूप मोठी गोष्ट आहे. मागील 4 ते 5 वर्षापासून प्रथमतः मी या ठिकाणी नाव घेतो अभिजित राणे आणि अनुजा राणे यांनी आपल्या हानेगाव नाही तर पूर्ण देगलूर किंवा नांदेड जिल्ह्याचं आपलं नाव या ठिकाणी हानेगावचं नाव रोशन केलं आहे. आणि त्या ठिकाणी आमचे किशोर आडेकर भव्य असे या ठिकाणी कार्यक्रम मागे घेतले होते. त्यांचं उत्स्फूर्त, त्यांचे जे त्या माध्यमातून जे किशोर आडेकर यांनी कार्यक्रम घेतलेले आहेत, त्यांचाच उत्साह आज पुढे वाढत जात आहे. त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सुद्धा एक स्पर्धा निर्माण झालेली आहे. गेल्या वर्षी किंवा त्या पलीकडल्या वर्षी किंवा त्या पलीकडल्या वर्षी वर्षानुवर्षे नीटमध्ये आम्हाला किती जास्त मार्क मिळतील ह्या ठिकाणी पालक असू द्या किंवा विद्यार्थी असू द्या, यांना एक स्पर्धा निर्माण झालेली आहे. आणि ग्रामीण भागामध्ये सुविधा मिळत नसले तरी विद्यार्थ्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन ह्या टप्पा त्यांनी गाठत आहेत. त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि किशोर आडेकर असू द्या किंवा आमचे दादा भीमशक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष वेळोवेळी आम्हाला फोन करतात, वेळोवेळी आम्हाला त्यांनी गायडन्स करतात, वेळोवेळी त्यांनी त्यांचं प्रेरणा आम्हाला लाभतोच. त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या आशीर्वादाच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम घेत आहोत. आणि या कार्यक्रमाला कोणताही कार्यक्रम असू दे, आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी दिलीपजी बनकडके यांनी आवर्जून उपस्थित राहतात. आमचे शिवकांतप्पासुद्धा यांचंसुद्धा आम्हाला वेळोवेळी त्यांचं सहकार्य असते. याचबरोबर आमचे मोहसिन दादा असू द्या किंवा आमचे दादांचे जे सहकारी आहेत संजय महाराज किवजळकर यांनी सुद्धा या कार्यक्रमाला आले, कार्यक्रमाची शोभा वाढवली. मी आयोजक म्हणून या ठिकाणी सर्व पालकांना, सर्व या ठिकाणी जे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो.
तब्बल 11 वर्षापासून आपण हा अत्यंत महत्त्वाचा आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेमध्ये वाढ करण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी हा गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा आपण आयोजित करत असता. खरं तर एक दिवस किंवा एक वर्ष करून थांबणाऱ्यांची संख्या अफाट आहे, पण आपण हा सलग उपक्रम राबवत असताना अनेक अडचणींना सुद्धा सामोरे जावं लागतं. तर एक आयोजक म्हणून आपण काय सांगाल?
नाही, हानेगाव हा तीन राज्याच्या सीमेवर असल्यामुळं हा विभाग दुर्लक्षित आहे आणि त्यातल्या त्यात हा विभाग शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय अविकसित असल्यामुळं आम्ही सामाजिक क्षेत्राच्या माध्यमातून किंवा सामाजिक कार्याच्या माध्यमातून आदरणीय आमचे भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्नजी दादा वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली असेल किंवा या गावातील आदरणीय दिलीपजी दादा बंदखडके, जिल्हा परिषदेचे सदस्य आदरणीय शिवकांतजी अप्पा माळगे यांनी किसान मोर्चा नांदेड जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय पंचगल्ले दादा, आदरणीय संजयजी महाराज केरोजळकर, आदरणीय आमचे सर्व पत्रकार बांधव यांच्या सहकार्यातून आम्ही गेल्या अनेक वर्षापासून ह्या शिक्षण क्षेत्रामध्ये एक प्रोत्साहन पण विद्यार्थ्याला कुठंतरी शिक्षण क्षेत्रामध्ये कौतुकाच्या माध्यमातून, त्यांच्या कार्याच्या माध्यमातून त्यांना बळ मिळावं, त्यांना कुठंतरी प्रेरणा मिळावी आणि या विभागातील शिक्षण क्षेत्र कुठेतरी अग्रेसर व्हावा, या विभागातील विद्यार्थी मोठ्या पदावर जावं, उच्च पदावर जावं, या विभागाचं नाव व्हावं, या विभागातील समस्या मिटाव्या, ह्याच म्हणजे मूळ धोरणावर आम्ही या शिक्षण क्षेत्रामध्ये आम्ही सर्व गावकरी आणि आमची भीमशक्ती सामाजिक संघटना काम करत असते. आणि गेल्या अनेक वर्षापासून कार्य करत असताना गावातील जे माझे पाठीराखे आहेत त्यांच्या जीवावर, आमचे आदरणीय शत्रुघ्नदादा वाघमारे यांच्या बळावर आणि सर्वांच्याच या सहकार्याच्या भावनेतून जो आम्हाला सहकार्य करतो त्यांच्या सर्वांच्याच सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वी होतो. हे किशोर आडेकर हा कार्यक्रम केला असं नाही, तर त्याच्या पाठीशी जी शक्ती आहे, जे गावकऱ्याचे असेल, गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्तीचे असेल, राजकीय व्यक्तीचे असेल, सामाजिक व्यक्तीचे असेल, पत्रकार बांधवांची असेल, माझे दादा शत्रुघ्न दादा वाघमारे यांचे असेल, त्यांच्या टीमचे असेल, ही सर्व शक्ती माझ्या पाठीशी असल्यामुळं मी हे कार्यक्रम करू इच्छितो. आणि गेल्या 11 ते 12 वर्ष, 15 वर्ष जे काही आम्ही कार्य करतो, आदरणीय पंचगल्ले दादा, उमाकांतजी पंचगल्ले आणि मी वर्गमित्र असल्यामुळं आम्ही दोघं खांद्याला खांदा लावून आम्ही या ठिकाणी कार्य करतो. आणि आमच्या या प्रामाणिकपणाच्या कार्याला पुनश्च सांगतो की माझ्या गावातील सर्वच क्षेत्रातून मला पाठिंबा मिळाल्यामुळं आणि माझ्या दादाचं माझ्यावर आशीर्वाद असल्यामुळं हे कार्यक्रम करू शकतो. आणि येणाऱ्या काळामध्ये असंच जर आम्ही या क्षेत्रामध्ये कार्य केलो तर या विभागातून जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडून सुद्धा आमच्या अपेक्षा आहेत आणि असंच आम्ही काम करत राहू, एवढंच या ठिकाणी सांगतो.